यांच्या नादी लागून आतमध्ये गावात शिरलो आम्ही. आणि हा चंदू तिकडे बोलते पोरांना इथून शॉर्टकट मधून घुसवतोय कोणाला पण, घरात घुसवते कोणाच्या पण. लागले आमचे आज आता पण ठाण्यावरून. काय सीन झाला, आम्हाला बोललं ठाण्यावरून भरपूर ट्रेन आहे का नाही बोलला, आणि आता ट्रेनच नाहीये. भावाचं हे बघा टी शर्ट वरचं वजन कमी करणं हे खायचं काम नाही. भावाच्या अंगाप्रमाणे टी शर्ट घेतलेलं आहे आणि इन्स्ट्रुमेंट वगैरे अगोदरच काढून ठेवलंय. डोड्डो अशी तुफान बॅटिंग करतोय. एक जरा आडवा पट्टा दाखव तुझा.
3 बॉल गेले, 3 बॉल, 3 बॉल गेले आडव्या पट्ट्यात.
3. हे बघा ऑफिस वगैरे साफ केलंय लवकर येऊन आम्ही. आणि गणेश आता इन्स्ट्रुमेंट ठेवताना आपण थोड्या वेळात भेटूया.
थोड्या वेळात भेटूया आम्ही. इन्स्ट्रुमेंट ठेवतो तोपर्यंत तुम्ही पाहत राहा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, भरभरून कमेंट करा आणि आम्ही तोपर्यंत इन्स्ट्रुमेंट ठेवतो आता, कारण खूप लांब आहे ऑर्डर, तर आम्हाला
हा अजून ब्लॉग पण चालू केला नाही, पण तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो. पहिला इन्स्ट्रुमेंट ठेवतो. चला
5 minutes later.
तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपला कल्याणला शो आहे घाटकोपर म्युझिशियनचा हळदी आणि उद्या वरात आहे. तर तुम्ही मगाशी बघितलं सामान ठेवत होतो आम्ही, सामान वगैरे ठेवलंय. आता वाट बघतोय आपण, अक्षयची वाट बघतोय. तो कीबोर्ड टाकणार, मग इथून टेम्पो निघणार, मग आपल्याला बाकीची पोरं स्टेशनला भेटतील आणि तिकडून ट्रेनने जाणार. आज वसवली भाईच्या घरातलाच प्रोग्राम आहे. द्वारलीत ना रे, द्वारली कल्याण ईस्ट.
द्वारली कल्याणी,
तर आपण चाललो आता लोकेशनला आणि लेट पण झालंय दरवेळीप्रमाणे. चला आता आपण डायरेक्ट स्टेशनला जाऊया आणि ट्रेन पकडून डायरेक्ट कल्याण.
कल्याण द्वारली गावात.
हा बा गाण्या टेम्पोतून जाणार आहे, वाट लागणार त्याची. चला बोलतो झोपणार आहे टेम्पो मध्ये, झोपणार आहे बोलतो.
झोपतोय बोलला, आता बघू काय झोपतोय काय
आणि म्हणजे इन्स्ट्रुमेंट पडून खतम. और बाय. तर चला जाऊया आपण स्टेशनला.
कमरेला त्याच्या बाम लावावं लागेल रात्री.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो स्टेशनला. ट्रेनची वाट बघतो आपला भाऊ लगेच केसा नीट. आज स्वरूप आलाय पहिल्यांदाच ऑर्डरला आणि लांबच्या ब्लॉग नंतर आत्ता दिसतो आपल्या शिर्डीच्या ब्लॉग नंतर. आणि कीबोर्ड वरती अक्षय, अक्षय बाबा. ट्रेनचा वेट करतो आता आम्ही. बघा कल्याण ट्रेन आली डायरेक्ट आपण ट्रेन मध्ये काय बोलशील भाई, आज काय वाजवणार आहे? आणि भाई हा ओनर आहे आपल्या पारशीवाडी जगदंब बीट्स, खूप फेमस आहे. तर डोडोला पण तुम्ही विचारू शकता. ते डोडो, त्या बीटचं नाव काय? कुठची आहे? पारशीवाडी मधली आहे की नाही? हा ओनर.
त्याला आवड.
ऑर्डर असेल तर द्या भाई. गणपती.
1 hour later.
मित्रांनो, आपण पोहोचलो आता कल्याणला. आता इथून ऑटो पकडणार आहे आणि पुढे आपण चाललो. आता दादूची फालतूगिरी चालू आहे. हे बघा,
टी शर्ट काढून
आणि तुषारचा ब्लॉग चालू आहे. ते केसांचे डोडोचे. बोल बोल बोल. तर आता आपण चाललो लोकेशनला. चला.
आपण चाललो लोकेशनला. आणि आता ऍक्च्युली काय झालं माहिती का, ट्रेन पण लेट झाली आणि पोरं पोहोचलेत अर्धे आणि आम्ही पण.
हा, आता हे बोल, आवाज काढून बोल. <laughs> मम्मी.
दुसरा काली तू आहे
<laughs> चला लोकेशन वरती चला. दोघा जण, तिघ जण आमच्यासाठी VIP taxi वगैरे बुक केलेली आहे.
का बोज का आणलाय?
टॅक्सी बुक केले, टॅक्सी बुक.
का बोज कसा आणलाय?
हो, आले आले, आमची पोरं आहेत. हा चला, कुठे?
तिकडं कुठं?
चला. अरे तू कुठे? तू काय चालते? चला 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 चला.
संगडे बोले को.
सगळे घुसले, सगळे घुसले. मांडीवर बस, मांडीवर बसा, मांडीवर बसा. या या. अजून ती का चेंगळा चिंगळे चिंगळ्या बोले.
आम्ही तिघ जण उरतो.
पुढे देऊ नका नाही.
देव पण हवा
मेंटल आहे.
समजत नाही. नुसते कोणता आहेत?
ए ए, मेरे ब्लॉग में है, किसने मारा तेरे को?
मी आणि धैर्य 15-15 देतो, मांडीवर आहे ना. 15 विंद्राच्या
आता फायनली
उघडला, तिथून उघडला, तिथून उघडला.
गरमीत मरतात बघा.
टेम्पो देख. अरे तुझे अरे उघडतच नाही. टेम्पो वगैरे बघे.
चल चला, एवढ्या मोठ्या माणसाला दरवाजा उघडता नाही येत.
उघडला उघडला. पिल्लू बसवलाय. हे किती जण होते?
काय माहिती, जेवढ्यात तेवढेच.
10 जण.
हा, पोचलो. एका गाडीमध्ये सगळी जण, एवढी गँग.
हे ते डोरचं बंद करा.
हे बघा, एवढी गँग एका गाडीत.
ए आम्ही पोहोचलो पोहोचलो पोहोचलो.
शांत काय भावा तू आज? हे हा चंदूचा पोरगा आहे. बाबू का रडेल का? दाखव ना जरा पोराला, दाखव जरा ब्लॉग मध्ये बघू दे ना. बाबू चंदूचा पोरगा, नाव पण रिदम ठेवलंय, रिदम चंद्रकांत निकाळजे.
नागपूर त्याच्या
चला आता आपण पोहोचलेलो आहे लोकेशनवर.
त्याला डॉक्टरकडे घेऊन जा
टेम्पो कुठे आपला?
त्या फॅनकडे घेऊन जा मग
आणि उद्या पण आपला इथे शो आहे, वरात वाजवायची आहे. आणि आज हळद. यांच्या नादी लागून आतमध्ये गावात शिरलो आम्ही. आणि हा चंदू तिकडे बोलते पोरांना इथून शॉर्टकट मधून घुसवतोय कोणाला पण, घरात घुसवते कोणाच्या पण.
घरात घुसवलं.
आणि एकतर मला चालायला येत नाही, वरतून लोक मला नुसतं नाचवत आहेत, एवढं लांबून आलोय मी एकतर.
आम्ही पण चालतोय बाबा.
कुठून आलाय दादू सांग जरा.
घाटकोपर.
कोणी मास चल मी तर त्याला तासात देऊया.
दादूनी कुठं आला आता दादू? चालून चालून
आणि पर रिटर्न आलोय बाहेर. कुठे आहे भाई? पहिला बॅनरच आहे ना तो? आम्ही या बॅनरला घुसलो. इकडचा.
अच्छा.
चल येतील रे, चल. तोच बॅनर आहे ना भक्ती आणि
तो पण, हा, तो पण बॅनर आहे आणि पण
नशीब आला वसुली.
वाजव ना, वाजव ना.
आता आपण चाललोय लोकेशनला आणि डोडो पण पोहोचलाय. डोडो त्या भावाकडे गेलेला.
तो काय तो गाडी घेऊन आला तो बघ.
कुठे? हा बघा आला, नाव घेऊनच आला भावाची गाडी घेऊन. मी आलो, चल.
गेली तुम्ही पहिले, मी आलो की नाही तुमच्या.
ए फिरव. आता त्याच्या गाडीवर बसून मी चाललो, मला चालवते. चल गाडी चला रहा मी अभी फेवरेट. चला चल बस.
दिलीप पळताय तो.
भावाची गाडी घेऊन येते हवा करायला.
भावाची गाडी नाही, जळू नको, चल. चले पीछे देखो पीछे. कुठे डोडो?
काय रे तो पेट्रोल पंप? आहे गेला
भाऊ इथून दादा इथेच राहतो ना.
इथून दादा. हा, जवळ इथून सरळ आहे डायरेक्ट.
आणि तिथे खाऊया पहिला बर्थडे, भूक लागली.
आता पोहोचलेलो आता फायनली. आता डायरेक्ट वाजवताना तुम्हाला भेटतो, जास्त काय दाखवत नाही. तर बघा नवरा पण बघू शकता तुम्ही आलेला आहे. हा बघा आता आपला चालू आहे शो, तर तुम्हाला डायरेक्ट मी आता वाजवताना भेटतो. चला तर काय ऑर्डर चालू नाही, पण वसुली भाई सेवा करतोय. पापड हे काय वसते, पापड पुरी फुल आगरी हा, आगरीच आहे ना? कोळी कोळी आगरी. पळवायची पळवायची.
शैलाशला कोण लागते ती? हे थांब, शैलाची बहीण आहे ही.
बहीण बहीण.
तर हिला ना हे बघा सगळी जण नाश्ता देते मगातपासून. ही बोलते दारू पिल्याशिवाय मी नाचणार नाही. कॅमेरा हात नको लावू. बोलले की नाही? बोलते दारू द्या. खरं सांग
काय प्यायचे तुला? काय पाहिजे बायांना माझ्या?
बायांना काय पाहिजे? बायांनो मला बियर पाहिजे, बियर.
काय पाहिजे? बियर शिवाय नाचताना नाही आम्ही.
बाया नाचणार कधी?
<laughs>
वसुलीच्या लग्नात नाचशील? शैल्याच्या लग्नात ना नाचत?
उद्या आहे ना तू? उद्या नाचायचा. हा, उद्या आहे.
उद्या मग आता काय, आता आम्ही बघतो म्हणून काय. आता मी काय बोलतो, हा ढोल ना इथंच घेऊन बसतो मी याच्या बाजूला.
<laughs>
तिकडून मगाच बस, तिकडे बसलोय मगाच मी चिडवतो सम. हा ब्लॉग आहे ते, तुला हसतात बघ.
हा ब्लॉग ब्लॉग चालू आहे.
ब्लॉग चालू आहे, व्हायरल भाई. टीव्हीवर दिसणार हा, टीव्हीवर सगळ्यांना समजणार. हा तुला सगळ्यांना समजणार.
आता लोकांना कळालंय ही बियर पिते, ही लोक हिला बोलवणार बियर पियाला आणि नाचायला.
बियर पिते नाचाला. बघा आ करून राहिले, तोंडात लाडू टाकवायचे आपण.
<laughs>
माय सांग, ते सोड, ते सोड. मगाशी तू ती वडा आणि पापड खाल्लास ना? खरं सांग.
चकना होता, चकना.
ब दात पिवळे झाले त्याचे, बघा बघू शकता दात पिवळे झालेत. 4 ग्लास थंडा, वा.
काय पण नांदे झालं.
तरी चढली नाही अजून. आता दारूशिवाय चढणार नाही मला वाटतं याला.
दारू शिवाय चढणार नाही. आणि ती मगाशी मला बोलली मंचुरियन आहे आपल्याला पार्सल घे उद्याला.
तुम्हाला ते बोल कधी बोलले मंचुरियन?
हा खोट
मंचुरियन घेऊन जाऊ घरी, मंचुरियन भेल बनव,
काय रे.
मंचुरियन जेवी आहे बोलला.
ग्रेव्ही आहे.
कधी बोलली? कधी बोलली ना?
ही मंचुरियन खायला घाटकोपर वरून कल्याणला आलेली आहे.
दोन येते.
ही शैल्याबरोबर येते, शैल्याबरोबर येते ती. जिकडे ऑर्डर असेल तिकडे येते दारू प्यायला.
ना ना रे.
बोल,
बरोबर वाजवत आहेत ना? बरोबर वाजवत ना, तर पगार नाही देणार त्यांना.
तू बोललीस काय? तू बरं ना माझे पैसे कापणार?
हा बरोबर नाही वाजवले तर काय पगार नाही देणार.
हा तू बोललीस काय?
सरळ
डोडोला बोलो करा
गजब बेइज्जती है।
घरी जाऊ, वाजवणार कोणी? जातो शैला मी घरी.
त्या विक्याला बोल एकदा बरोबर वाजव त्या विक्याला. हा आता बोल पगार कट. बरोबर वाजव नाही तर पगार कट. बोल त्याला, बोल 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 त्याला, बोल तू.
देवा सगळे आले, देवा देवा सगळे आले. आता विक्या पण हे बघ, अस्मिता, अस्मिताचं नाव लिहिलंय भाई. हे बघ, अरे तुझ्या नावाचं त्याने टॅटू बनलंय बघ अस्मिता.
तुझं नाव, अरे बघ काय हे नाव काय वसुली?
अस्मिता,
बघितलं
अरे तुझ्या नावाचा बनवलंय तर तुला खोटं वाटतं, सांग जरा.
बघा, हे सगळेचा फॅन आहे हा, अस्मिताचा टॅटू काढलाय.
अस्मिता,
ए अस्मिता, ए ए अरे तुझं नाव बी काढलं, काय बोलली का नाही तू?
हे जावा जेवून घ्या.
नाही.
ए, तुझंच नाव आहे खरं?
तुझंच नाव आहे.
अरे इथे अस्मिता नाव कोणाचं सांग.
Thank you बोल, thank you, thank you,
इथे अस्मिता नाव कोणाचं आहे? आणि
thank you बोल.
ए
चलिए शुरू करते हैं।
A few moments later.
तर मित्रांनो, आताच मी जेवलो आणि जरा वाजवलं. पोरं पबजीला लागली आहेत आणि बघा कशी वाट लावतात बघा सगळे. आणि आता वाजलेले आहेत 11:15 आणि ट्रेन पण आमची विसरून जावा आजची. आणि काय माहिती, थांब जरा 2 मिनिटं थांब. असं वाटत नाही आम्ही आज ट्रेनने जाऊ. आता ओला पकडून आम्हाला जावं लागेल आणि परत उद्या पण सकाळी आपल्या पोरांना वाजवायचं. हे लोक आज इथंच थांबणार आहेत सगळे आणि मी घरी जाणार. कामामुळे आपल्याला थांबता नाही ते, पण लवकरच रात्रीच्या ऑर्डरसाठी बघूया. आज समजेल यायचं आहे की नाही ते सकाळी. तर थोड्या वेळात परत वाजवायला चालू करतील. मी पण थोडा आराम करतो. चला, ही अस्मिता आलेली आहे. फुल दारू फुल. बस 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 बस. अरे बस ग. ही फुल छांगे ही ए माग नाही ते हाय कर.
आहे.
हाय, लाईक करा बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही करा.
हा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
नाही करा तसं करा.
हा, नाही केलं तर मारणार बोल. मी बोल ना, मी आहे ना, मर्डर करणार बोल.
मारणार ना.
इकडे बघून बोल.
मारणार ना.
हा, नाही केलं ना सबस्क्राईब तर मर्डर करणार बोल. हा, चला, लफडी करते.
5 minutes later.
चला मित्रांनो, फायनल आता आम्ही घरी चाललोय. 11:15 11:45ची ट्रेन आहे, नंतर ट्रेन नाही कल्याणवरून. तर वसुली बोलला थांबून काय फायदा नाही, तुम्ही जावा, आम्ही आहे तेवढ्यामध्ये वाजवतो. तर वसुली आता आम्हाला गाडीत सोडायला आलेला आहे. हे बघा, गण्या आणि मी निघतोय. तर तुम्हाला डायरेक्ट मी आता स्टेशनला जाऊन पहिला ट्रेन पकडूनच भेटतो. आता मी काय बोलत नाही, कारण ती ट्रेन शेवटची आहे, नाही तर ओला उबेर मारून आम्हाला 800-900ची लागायची.
Fast friend.
चला गण्या, हा कल्याण.
Bye bye Kalyan, bye bye. ती भेटेल ती पकडून जावा. Tata bye bye.
हा, आता ऑटो पकडणार, स्टेशनला जाणार लगेच ट्रेन. चला, आहे ट्रेन.
11 CST बघ.
कुठे कुठचे ही सुटली तर पक्का CST काय? जाऊ दे, आम्ही ठाण्यावरून पकडतो, ठाण्यावरून धरतो आम्ही ट्रेन बाबा. हे बघा, भेटली आहे. या ट्रेनसाठी आम्ही पळत आलेलो. हे बघा, बसलो आणि गण्या भाय जिरलं की नाही?
आई पोचलो ठाण्यापर्यंत, तरी लवकर जाऊ.
ठाण्यावरून ट्रेन चेंज. तर पाठी बसू, चल इकडे बसतो आरामात. तो आता नाही ना दिसत. तर आजचा शो आपला झाला नाहीये भाई, ही ट्रेन निघाली लवकर,
अरे MT आहे, कारशेडला झाली मित्रा.
पुढे लागेल ना.
नाही नाही, कारशेडला झाली दुसरी, 11 बाबांची दुसरी आहे ठाण्यावरून.
अच्छा, तर आजचा शो एवढंच. आणि गाणी पण काय जास्त वाजवले नाही, थर्ड वगैरे काहीच नाही, म्हणजे काहीच म्हणजे त्यांना फक्त कोळीच आवडत होतं, कारण ते आगरी कोळी सगळे होते. तर मी व्हिडिओ पण नाही काढला, कारण व्हिडिओ काढायला पण कोण होता. मी तुषारकडून व्हिडिओ घेणार आणि ब्लॉगमध्ये टाकणार आहे. आता आम्ही कल्याणला, तर कल्याणवरून आम्ही ठाण्याला जाणार, ठाण्यावरून ट्रेन चेंज करणार, मग सरळ तिथून घाटकोपर, मग गण्याच्या घरी, मी माझ्या घरी, आणि तेवढाच आपला ब्लॉग एंड होईल.
पुढचा कार्यक्रम.
आणि उद्या पण शो आहे, मी सांगणार होतो उद्या पण शो आहे. आणि बाकीची पोरं सगळी थांबलेली आहेत, इकडे नाईट करणार आहे. आणि प्लस उद्या सकाळी ते उरणला जाणार वाजवायला, उरणवरून परत रात्री वरात वाजवायची आहे. वरात वाजवायचा पण टाईम 11च आहे. उद्या पण धावपळ वगैरे, तेव्हा पण उद्या रोटो वगैरे काहीच नाही, सिंगल सेटअप आहे. 2 जोडी बेस असंच आहे इन्स्ट्रुमेंट सगळं. 4 बेस आहेत, रनिंग शो आहे, 2 साईड ड्रम, एक थाप, एक तास असंच आहे. आणि रिक्षावर सगळं भोंगे वगैरे लावणार आहे.
आता बघा, आता आम्हाला तर बोलले उद्या यायची गरज नाही, तर नाही जायचं, उद्या आराम करूया आपण. तर चला आता मी जरा आराम करतो, तुम्हाला पुढे भेटतो आता.
आणि पुढचा
हा
कार्यक्रम आहे आपल्या आपल्या घरी जाऊन झोपायचं.
हा, आणि हा आपला आता ब्लॉग आहे येतीलच, कारण का कंटिन्यू शो आता 10 तारखेला सायनला आहे. हा 10 तारखेला सायनला, तर तेव्हा पण ब्लॉग बघा.
हे 4-4ची आहे.
आता नाही भाई लागले आमचे आज आता पण ठाण्यावरून. काय सीन झाला, आम्हाला बोललं ठाण्यावरून भरपूर ट्रेन आहे का नाही बोलला, आणि आता ट्रेनच नाही आहे ठाण्यावरून पण.
लास्ट लास्ट ट्रेन मध्ये गेली ती 11:52ची.
आई शपथ,
BST नाही झालं.
आता ठाण्याला आम्ही फुल अडकलोय, डबल हजामत आहे. आता BST ने बघू कोणती भेटते की नाही. आता आम्ही ठाण्या वेस्टला आहे ना रे. आता हे सगळं एवढं बघून खायचा मूड झालेला आहे का नाही? काय विषय आहे? हा
सध्या तरी शांत आहे वातावरण. पहिलं जायचं बघायचं आहे.
देणार का नाही?
हे असं स्टेशन घाटकोपरला पण आहे खायला.
अटकलोय फुल आम्ही आता. गण्या लोक थांबलेत म्हणजे काहीतरी असणार, विचार एकदा.
अरे ते हे या साईडला जाणार आहेत.
हे परत आता आम्हाला इथून परत बस पकडून जायचं आहे घाटकोपर. वाट लागली आता, बघू बस आहे ठाण्यात. आता घाटकोपर बस पकडून जाणार आता आम्ही, नशीब. चला आता आम्ही बस बघतो पहिला, नंतर तुम्हाला भेटतो. बसमध्ये भेटलो.
तुम्हाला भेटतो भेटतो सध्या भेटतो. आम्हाला सध्या बस बघू द्या, घाटकोपरपर्यंत कसं तरी पोहोचवू द्या पहिलं.
हा जीवात जीव येतोय. 12:24 येते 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 भाई, येते येते. आता ठाण्याला, ठाण्यावरून ए भाई चल आता पहिला ट्रेन ट्रेन. हे 5 इथे थोडी आहे, पक्का इथंच आहे काय? या गाण्याच्या नादी लागून ना भाई. आता मी ठाणा ट्रेन पकडतो, ठाण्यावरून CST direct घाटकोपरला भेटतो. चला
या गाडीच्या डब्याची स्थिती इंजिन पासून अशा प्रकारे आहे. पनवेल हँडिकॅप.
फायनली घाटकोपर पोचलो की नाही भावा?
नशीब लवकर बघ.
आता 1 वाजलेला, 1.
तर मित्रांनो, आता आम्ही घाटकोपर स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटा आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि आता वाजलेत 1 वाजता आम्ही पोहोचलेलो आहे. हा बघ गाण्या, चल ऑटो पकडूया. हा
काय होतं?
चालत जाऊया बोलला गाण्या. आता आम्ही चालत चाललो स्टेशनला. स्टेशनवरून पारशीवाडी गाण्या डायरेक्ट असल्फा. चला, पूर्ण ना पूर्ण क्राऊड आगरी कोळीचा होता पूर्ण. शैल्याच्या रिलेशनमध्ये होते कोणतरी, मला पण नाही माहिती एक्झॅक्ट कोण होतं, पण शैल्याच्या रिलेटिव्हमध्ये आहे एवढा माहिती होतं.
काकाचा पोरगा,
हा कोणता
काकाचा पोरगा होता त्याच्या.
तुझ्या काकाचा पोरगा होता. आणि ते कर्नाट पूर्ण गाव साईड होतं ते. आणि तिकडे ती 47ची ट्रेन होती ना, 35ला पकडली आम्ही टॅक्सी, 11:35, 11:35.
लास्ट नाही ना, 35 नाही, 35.
आणि 11:26 पासून आम्ही तिकडे उभंच होतो, 35 पासून तिकडे उभंच होतो वाटचे, तिकडे कोणच येत नव्हतं टॅक्सीवाले.
11:35.
तर शेवटी एक जण आला आणि बोलतो बसा, आणि तेवढं पटापट पळत गेलो स्टेशनपासून 5 मिनटं, तेव्हा ती ट्रेन भेटली.
20 मिनिटं वाट बघत होतो.
आज फुल धावपळ झालेली आहे, जेवण खाल्लेलं सगळं जिरलेलं आहे आता आमचं. तर चला मी एवढंच बोलतो. तर आवडला असेल तर नक्की ब्लॉग लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण. तर चला टाटा, बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला.